खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण समन्वयक संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना सामूहिक आत्मदहन करण्याचे दिले निवेदन. खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण समन्वयक संघ महाराष्ट्र राज्यच्या वतीने निवेदन. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयातील पदांना पुरवणी अर्थसंकल्प 2024, पुरवणी मागण्या 2025 व अर्थसंकल्प 2025 ते 26मध्ये निधीची तरतूद न केल्यामुळे शासनाचा फसव्या धोरणास बळी पडलेल्या अंशत अनुदानातील बांधव यांनी दिला शासनाला आत्मदहनाचा इशारा. दिनांक 25 मार्च 2025 रोजी स्वतःच्या शाळेवर दुपारी 1 वाजता निवेदनासोबतच्या सहपत्रकावर सह्या असणारे सर्व अंशत शिक्षक बांधव सामूहिक आत्महत्या दहन करीत आहेत. त्यांच्या पश्चात आमच्या मुलाबाळांची व कुटुंबाची पुनर्वसनाची जबाबदारी ही शासनाने घ्यावी. तसेच आत्मदहन आंदोलन दरम्यान झालेल्या मृत्यूला सर्वस्वी शासन व प्रशासन जबाबदार असेल, याची नोंद प्रशासन व शासनावर असेल, असे निवेदन देण्यात आले. निवेदन हे महामहिम राज्यपाल व महाराष्ट्र राज्य एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री दादा भुसे, शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य, विरोधी पक्षनेते विधान परिषद महाराष्ट्र राज्य, शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे, जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी तथा दंडाधिकारी परभणी, पोलीस अधीक्षक परभणी, शिक्षणाधिकारी परभणी या सर्वांना खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण समन्वयक संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने देण्यात आले.
महाराष्ट्र राज्यामध्ये अंशतः अनुदानित जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांना न्याय देण्यासाठी 14 ऑक्टोबर 2024ला एक शासनादेश राज्य शासनानं काढला होता. त्या राज्य शासनानं काढलेल्या शासनादेशाची पूर्तता होण्यासाठी, अंमलबजावणी होण्यासाठी जी काही आर्थिक तरतूद अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करणं गरजेचं होतं. डिसेंबरला अधिवेशन झालं, त्या अधिवेशना हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा खात्याला मंत्री नसल्यामुळं आपण पुढच्या अधिवेशनामध्ये आर्थिक तरतूद करू अशा प्रकारची एक घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती. त्यानंतर आता अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, त्या पुरवणी मागण्यामध्ये सुद्धा आमची तरतूद करण्यात आलेली नाही. अर्थसंकल्प सादर झाला, त्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा 14 ऑक्टोबर 2024च्या शासन आदेशाच्या प्रतिपूर्तीसाठी, अंमलबजावणीसाठी लागणारा जो काही निधी आहे त्याची तरतूद केली नसल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभरामधले जे काही 63,000 बांधव आहेत ते 63,000 बांधव यांच्यामध्ये एक प्रकारचा असंतोष आहे आणि तो असंतोष वेगवेगळ्या मार्गानं महाराष्ट्रभर बाहेर निघत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 25 तारखेला प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपापल्या शाळेवर काही जिल्हाधिकारी ठिकाणी शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये आत्मदहन, सामूहिक आत्मदहन करणार आहेत. आणि त्याचाच भाग म्हणून आज जिल्हा दंडाधिकारी तथा कलेक्टर साहेब यांना आम्ही परभणी जिल्ह्यामधले जवळजवळ 110 कर्मचारी आत्मदहन करणार आहोत आणि त्याचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. तरी 25 तारखेची जी काही सामूहिक आत्मदहनाची वेळ आहे ती शासनाने येऊ देऊ नये आणि तात्काळ या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जे काही शिक्षण खात्याला मिळालेला जो काही निधी आहे तो निधी परावर्तित करून आम्हाला पगारासाठी लागणारा निधी उपलब्ध करून द्यावा, यासाठी हे सामूहिक आत्मदहन आम्ही करत आहोत.